राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते कडबनवाडी येथील गवताळ प्रदेशामध्ये जिप्सीमधून करण्यात येणाऱ्या सफारी उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. नागरिकांनी या सफारीचा लाभ घेण्याचे त्यांनी आवाहन केले. यावेळी वनसंरक्षक आशिष ठाकरे, उपवनसंरक्षक महादेव मोहिते, सहाय्यक वनसंरक्षक मंगेश ताटे, इंदापूरच्या वनपरिक्षेत्र अधिकारी भाग्यश्री ठाकूर उपस्थित होते. भरणे यांच्या हस्ते पुणे वनविभागाकडून एकूण 3 जिप्सीधारकांना प्रत्येकी 1 लाख रुपयांच्या धनादेशाचे वाटप करण्यात आले. तसेच कडबनवाडी गवताळ प्रदेशाच्या लोगोचे अनावरणही करण्यात आले. भरणे यांनी कडबनवाडी येथील गवताळ प्रदेशाची स्वतः सफारी केली. नागरिकांनीही या सफारीचा आनंद घेऊन याबाबत इतर नागरिकांपर्यंत माहिती पोचवावी असे आवाहन भरणे यांनी केले. यावेळी कडबनवाडी वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जलभूषण भजनदास पवार, सदस्य दादासाहेब जाधव, सरपंच संगीता गावडे, उपसरपंच कडबनवाडी advocate Sachin Raut, friends of nature club Nimgaon Ketaki त्यांचे सदस्य आणि परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.